जिल्ह्यात 4 वर्षाच्या दीर्घ प्रतीक्षेनंतर 10 नगर परिषद आणि एका नगरपंचायतीसाठी निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. सत्ता आपल्याच पक्षाची यावी यासाठी नेते मंडळीकडून जोरदार प्रयत्न केले जात आहेत. नामांकन परत घेण्याच्या अखेरच्या दिवशी नेत्यांनी बंडखोरी रोखण्यासाठी इच्छुकांची मनधरणी केली. त्या ठिकाणी बऱ्यापैकी यश आले. 11 नगराध्यक्ष पदासाठी 86 तर 293 नगरसेवकासाठी 1430 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात कायम आहेत. जिल्ह्यात 3.5 वर्षाच्या दीर्घ प्रतीक्षेनंतर 10 नगर परिषद व एका नगरपंचायतीसाठी निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. सत्ता आपल्याच पक्षाची यावी यासाठी नेते मंडळीकडून जोरकस प्रयत्न केले जात आहेत. नामांकन परत घेण्याचा शुक्रवार अखेरचा दिवस होता. त्यासाठी नेत्यांनी बंडखोरी रोखण्यासाठी इच्छुकांची मनधरणी केली. त्यात काही ठिकाणी बऱ्यापैकी यश सुद्धा आले. 11 नगराध्यक्ष पदासाठी 86 तर 293 नगरसेवकासाठी 1430 उमेदवार निवडणुकीच्या मैदानात कायम आहेत. आता खऱ्या अर्थाने नगरपरिषद व नगरपंचायत निवडणुकीचा आखाडा तापणार आहे. जिल्ह्यात यवतमाळ, वणी, पांढरकवडा, घाटंजी, दारव्हा, दिग्रस, नेर, आर्णी, पुसद, उमरखेड या 10 नगर परिषदासह ढाणकी नगरपंचायतीसाठी 2 डिसेंबर रोजी मतदान होणार आहे. बहुप्रतीक्षेनंतर नगरपरिषदेची निवडणूक होत असल्याने सर्वच राजकीय पक्षातील कार्यकर्त्यात उत्साह असला तरी उमेदवारीवरून नाराजीचा सूरही आहे. महायुतीतील शिंदे सेना, भाजप, राष्ट्रवादी अजित पवार यांचे सूर कुठे जुळले तर कुठे बिघडले. काही ठिकाणी 2 पक्षांनी एकत्र येत युती केली. काही पालिकात युतीतील तीनही पक्ष स्वबळावर नगराध्यक्ष आणि सदस्यपदाची निवडणूक लढत आहेत. महाविकास आघाडीतील काँग्रेस, उद्धव सेना, राष्ट्रवादी शरद पवार या 3 पक्षाची देखील अशी स्थिती आहे. शिवाय नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदावरून सर्वच पक्षातील कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे. त्यातूनच अनेकांनी बंडखोरी करीत नामांकन दाखल केले होते. अनेकांनी वेळेवर कोलांट उड्या घेत उमेदवारीची माळ गळ्यात पाडून घेतली. निष्ठावंतांना डावलून वेळेवर पक्षात आयात झालेल्या उमेदवाराला तिकीट दिल्याने नाराजीचा सूर अजूनही घुमसत आहे. नामांकन मागे घेण्याची प्रक्रिया संपल्याने आता कार्यकर्ते कामाला लागणार आहे.